असं बघा, पाऊस पडतो, पाणी साचतं, ते वाहायला लागतं. त्यातलं एक थेंब उचलून कोणी पाहिला तर त्यात काही वेगळं नाही मिळत. इतर थेंबासारखंच तो थेंब, नाविन्य काहीही नाही. तसंच मुंबईच्या गर्दीतून रोज वाहत जाणाऱ्या थेंबामध्ये वाहणार एक थेंब म्हणजे धोंडो भिकाजी जोशी. टिपिकल नावाचा एक सामान्य कारकून. त्याच जोशींचं पु. ल. शैलीत लिहिलेलं आत्मचरित्र म्हणजे असामी असामी. मुंबईतल्या कुठल्याशा ऑफिसात नोकरी करून नंतर पेन्शनीत आयुष्य काढायचं हीच महत्वाकांक्षा बाळगणारा हा माणूस. ह्या जोशीबुवांच्या आयुष्यातल्या चार सुखदुःखाच्या आठवणी ह्या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतात. संस्कृत सुभाषितांशी नाळ जोडलेल्या ह्याच माणसाचा he is the jolly good फेलोशी जुळवून घेण्यापर्यंतचा हा प्रवास आहे. मुंबईच्या गल्ल्यात पत्ता शोधत फिरताना झालेली धांदल, लग्नातील उखाणा, धोतर ते सुटाबुटापर्यंत केलेला प्रवास, कुठल्याशा सो हाय क्लास बाबाचं हाय क्लास इंग्रजी भाषण, जुन्यासोबतच नवीन गोष्टी शिकताना होणारी फजिती वाचून माणूस खळखळून हसतो. पुस्तक कुठल्याही प्रकारे क्लिष्ट भाषेत लिहिलेलं नाही. हलकी फुलकी भाषा, मधूनच शाब्दिक कोट्या यांनी पुस्तक वाचताना अधिकच मौज येते. ह्याच पुस्तकातील.